सगळ्यांना कडक मनाचं जय भीम. आणि माझ्यासाठी आज गिफ्ट आणले, सॉरी काय का तर यांना खूप दिवसापासून घ्यायचं होतं, तर आज घेऊन आलेत.
बाबा, मी मस्त दिसते.
हे बघा.
चला नाही.
नाकातलं आपलं. गावाकडे तर याला सानिया मिर्झा बोलतात, इकडे काय बोलतात काय माहीत. तर मला जरा छोटा झालाय हा, त्याला चेंज करून वरती थोडे पैसे देऊन आले ना, छान आहे. चला तर मग आता बाहेर जाते, तिथं पण छोटासा ब्लॉग बनवून टाकेल. नाकातला सानिया मिर्झा त्याने आणलेलं थोडं छोटं होतं, आता हे बदलून घेतलं. कसं वाटतंय?
मस्त.
माझं पहिलं गिफ्ट आहे यांच्याकडून. अंतराची तर कमेंट आली, मस्त दिसते. तुम्ही सांगा कसं दिसते. आणि चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करूनही सांगा.